अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या कृषी यशस्वी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, काल दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अ, मुख्यमंत्र्यांनी जवळजवळ बत्तीस हजार कोटीचं पॅकेज शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेलं आहे. आणि या पॅकेजमध्ये मित्रांनो, अ, मुख्यमंत्र्यांनी अ, जी क्रॉप कम्पन्सेशन म्हणतात, म्हणजे जी अ, थेट मदत आपल्या शेतकऱ्यांना भेटणार आहे, यामध्ये जवळजवळ एन डी आर एफची मदत ॲज it is ठेवलेली, म्हणजे साडेआठ हजार रुपये प्रति हेक्टरी आणि दहा हजार रुपये प्रति हेक्टरीमध्ये वाढीव दिलेली, ज्यामध्ये तीन हेक्टरपर्यंत याची मर्यादा आहे. सो आपल्याला तर माहितीच आहे मित्रांनो की जवळजवळ साडेआठ हजार हेक्टरी ही मदत आपल्याला जिरायती क्षेत्रासाठी भेटणार आहे अ, अ, आणि सतरा हजार रुपये विमा पण भेटणार आहे. हे सग- सगळ्या गोष्टी आपल्या याच्यावर बोलून झालेल्या आहे मित्रांनो. पण अ, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मी आज तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करत आहे की मित्रांनो, माहिती आहे आपल्याला की आपलं नुकसान तर न भूतो न भविष्यती झालेलं आहे, पण यामध्ये आपण काही काळजी घ्यायची मित्रांनो, आणि तरच आपल्याला अनुदान हे शंभर टक्क्यापर्यंत भेटणार आहे. नाहीतर हे जे अनुदान जाहीर केलेलं आहे मुख्यमंत्र्यांनी, हे अनुदान मित्रांनो कुठेतरी तुटपुंजं अनुदान आहे, कारण की ॲक्च्युअलमध्ये ग्राउंड लेवलला जी मदत भेटणार आहे ही मदत मित्रांनो खूप तुकडी असणार आहे. कारण की जेव्हा तलाठी सर्वे करतायत, माझ्या गावामध्ये पण सर्वे चालू येतं, जेव्हा तलाठी सर्वे करतायत ते सल-, सर्वे करताना त्यामध्ये नुकसान, अ, जे आहे ते कुठे पन्नास टक्के दाखवता येतं, कुठे मित्रांनो साठ टक्के दाखवता येते, कुठे चाळीस टक्के दाखवता येते. सो यामुळे मित्रांनो आपलं जे नुकसान आहे ते, अ, म्हणजे नुकसान भरपाई जी त्या अकॉर्डिंगच आपल्याला नुकसान भरपाई भेटणार आहे. म्हणजे जर समजा साडेआठ हजार रुपये, अ, एन डी आर एफचे झाले, दहा हजार रुपये एक्स्ट्राचे जे मुख्यमंत्री महोदय देत आहेत, तर साडे अठरा हजार रुपये टोटल झाले. यामध्ये जर तलाठ्यानं जर आपलं जर, अ, नुकसान ए, अ, पन्नास टक्केच दाखवलं तर साडे अठरा हजार भागिले दोन असं आपलं नुकसान भरपाई होईल. म्हणजे जवळजवळ, अ, जवळजवळ नऊ साडेनऊ दहा हजार रुपये इतका अनुदान भेटेल आपल्याला. सो ही काळजी आपल्याला घ्यायची मित्रांनो. जर आपल्या गावामध्ये कुठे तलाठी वगैरे असतील, ते आले जरी नाही तर त्यांच्याशी प्रत्यक्ष तुम्ही संपर्क करा आणि आपलं नुकसान ते किती टाकतायत, ॲक्च्युअलमध्ये आपलं नुकसान किती आहे आणि तलाठी महोदय किती नुकसान टाकतायत, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो. कारण एकदा जर अंतिम सर्वे शासनापर्यंत पोहोचले आणि त्या अकॉर्डिंगच मग पैसे राहणार मग नंतर, कारण ही लास्ट वेळ आहे मित्रांनो आता, कारण की ऑलमोस्ट सगळे सर्वे पोहोचलेले शासनापर्यंत, पण कुठे कुठे अजून पण सर्वे चालू आहे तर तुमच्या तलाठ्याला एकदा संपर्क करा आणि त्यांना नुकसान भरपाईचं पर्सेंटेज किती टाकले हे पहिल्यांदा बघून घ्या मित्रांनो. दुसरी गोष्ट मित्रांनो, पीक विमा संदर्भात आहे. अ, पीक विमा संदर्भात मित्रांनो मुख्यमंत्र्यांनी काल सांगितलं की सतरा हजार रुपये, अ, प्रति हेक्टर आपण पीक विमा, अ, देणार जर शंभर टक्के नुकसान झालं तर. हाच रूल मित्रांनो पीक विमा संदर्भात सुद्धा लागू पडतो. अ, तुम्हाला माहिती आहे मूग आणि उडदाचे, अ, अंतिम कापणीचे प्रयोग आहेत ते सुरू झालेले आहेत आणि आता सोयाबीनचे पण सुरू होतील.
तो तुम्हाला माहिती आहे, यावर्षी pikvima हा अंतिम कापणीच्या प्रयोगावरच भेटणार आहे. त्यामुळे जेव्हा pikvima प्रतिनिधी येतील ते पण कशा प्रकारे सर्वे करतायत, किती टक्के नुकसान भरपाई करताय भरतायत आणि कुठल्या प्लॉटची सर्वे करतायत हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे मित्रांनो. म्हणजे शासनानं जी अतिवृष्टीची जी रक्कम दाखवली किंवा जे आकडे दाखवलेली त्यापेक्षा आपल्या अकाउंटला जे पैसे येणार आहेत यामध्ये ते खूप जास्त फरक आहे. सो कुठल्याही शेतकऱ्याने असं भ्रमात न राहता आपण आपल्या जमिनीचे सर्वे करताना प्रत्यक्ष त्यांना फोन लावा, तलाठ्यांना भेटा किंवा जे आता सोयाबीनचे सर्वे होतील अंतिम पीक कापणीचे, तर जे पीक विमा कंपनीचे जे प्रमुख असतात किंवा जे सहाय्यक येत आहेत आपल्या गावाला त्यांच्याशी संपर्क साधून किती जे पर्सेंटेज टाकतायत यावर तुम्ही बिलकुल लक्ष द्या मित्रांनो. तर आणि तरच आपल्याला pikvima आणि अतिवृष्टीचं अनुदान हे चांगल्या प्रमाणात येईल, कारण की हे अनुदान सुद्धा खूप तोकडं आहे मित्रांनो, यांना आपली काही नुकसान भरपाई भरून निघणार नाही, पण जे जाहीर केलेलं आहे त्यामध्ये तरी ॲटलिस्ट आपल्याला भेटावं. सो हेच तुम्हाला एक माहिती द्यायची होती मित्रांनो. आपलं सध्या चॅनल नवीन आहे, आपल्या चॅनलला तुम्ही लाईक करू शकता, शेअर करू शकता, सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.